डोंबिवलीतील एमआयडीसीमध्ये भीषण स्फोट झाला. यामध्ये अनेक जण जखमी झाले आहेत. तसंच मालमत्तेचंही मोठं नुकसान झालंय. या स्फोटाची दाहकता दाखवणारी ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. डोंबिवलीमध्ये एमआयडीसी कंपनीमध्ये स्फोट झाल्यानंतर अनेक दुकानांची आणि इमारतींची काचेची तावदानं उडाली. हा स्फोट झाला तिथल्या एका दुकानातील सीसीटीव्हीची दृश्य समोर आली आहेत. त्यातून या स्फोटाची दाहकता समोर येते. डोंबिवलीतील धोकादायक रासायनिक कंपन्या अंबरनाथमध्ये हलवणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगरमध्ये दिली. डोंबिवली एमआयडीसीतील रासायनिक कंपन्या अंबरनाथला हलवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. डोंबिवली एमआयडीसीमध्ये झालेल्या भीषण स्फोटानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी त्यांनी अतिसंवेदनशील कंपन्या डोंबिवली एमआयडीसी बाहेर नेण्यात येणार आहेत. चार जून नंतर ही प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. डोंबिवली एमआयडीसीमध्ये झालेला स्फोट हा बॉयलरचा नसल्याचा दावा करण्यात आलाय. महाराष्ट्र सरकारचे स्टीम बॉयलर विभागाचे उपसंचालक मुजफ्फर शेख यांनी हा दावा केलाय. हा बॉयलरचा स्फोट नसून केमिकल रिएक्टरचा स्फोट असल्याचं ते म्हणाले. डोंबिवलीतील निवासी भागात एमआयडीसी आहे, त्यात धोकादायक केमिकल निर्मितीचे कारखाने आहेत. त्यांच्या स्थलांतराचा याबाबतचा निर्णय घेणं आवश्यक असल्याचं शिंदे पक्षाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
स्फोट जिथे होतात आणि जिथे हायली हजार्डस केमिकल बनवले जातात.
Dombivli M I D C phase two मध्ये मोठा स्फोट झाला. या स्फोटानंतर संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण झालं. शेजारीच असणाऱ्या साई दर्शन सोसायटीच्या संपूर्ण इमारतीच्या काचा फुटल्या. इमारतीमध्ये भीतीचं वातावरण आहे. डोंबिवली एमआयडीसी मधील स्फोटाची भीषणता परिसरातील झालेल्या नुकसानावरून लक्षात येते. स्फोट झाला त्या कंपनीपासून जवळच असलेल्या एका फर्निचरच्या दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुण्यातल्या कार अपघातावरून राजकारण जोरात रंगलंय. अग्रवाल आणि पवार कुटुंबाचे काही संबंध आहेत का? अग्रवालला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, असा सवाल भाजप आमदार नितेश राणेंनी विचारलाय. तर अग्रवाल प्रकरणी राजकीय दबाव कोण टाकतंय, कोण फोन केला, असा उलट सवाल सुप्रिया सुळेंनी भाजपला केलाय.
राजकीय दबाव.
पुणे अपघात दुर्घटनेचा खेद असल्याची प्रतिक्रिया अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांनी दिली आहे. तर आपला नातू अल्पवयीन आहे, त्यामुळे त्याचा खटला अल्पवयीन म्हणूनच चालवा अशी विनंतीही त्यांनी केली आहे. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या नातेवाईकांचा मुजोरपणा पाहायला मिळालाय. सुरेंद्र अग्रवालला आणलं जात असताना मीडियानं गराडा घातला. यावेळी काही मीडिया प्रतिनिधी आणि अग्रवाल यांच्या नातेवाईकांमध्ये वाद झाला. त्यापैकी एका व्यक्तीने कॅमेरावर हात मारल्याने एकच गोंधळ उडाला आणि वादावादी सुरू झाली.
पुण्यातील कल्याणीनगर अपघातानंतर उत्पादन शुल्क विभाग आता ॲक्शन मोडवर आलाय. पुणे जिल्हा आणि शहरातील मद्य विक्रीचे बत्तीस परवाने रद्द उत्पादन शुल्क विभागाने रद्द केलेले आहेत. पुणे शहरातील कल्याणीनगरमध्ये झालेल्या ड्रंक अँड ड्राईव्ह घटनेनंतर राज्यभरात संताप व्यक्त होतोय. अशातच आता नाशिक शहर पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. शहरामध्ये अल्पवयीन मुलामुलींना मद्यविक्री केल्यास संबंधित हॉटेल आणि बार चालकावर गुन्हा दाखल केला जाणार आहे. माजी पंतप्रधान एच डी देवगौडा यांचा यांनी नातू प्रज्वल रेवण्णा याला पत्र लिहिलं आहे. असशील तिथून भारतात परत ये आणि आत्मसमर्पण कर असं या पत्रात लिहिलंय. तसंच आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नकोस असा इशाराही देवेगौडा यांनी प्रज्वलला दिला आहे. प्रज्वलवर सेक्स स्कॅन्डलचा आरोप आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते उमेश पाटील यांनी रोहित पवारांवर गंभीर आरोप केलेत. अमुक एका गावातच एमआयडीसी व्हावं या रोहित पवारांच्या मागणीमागे काही उद्योगपतींना लाभ मिळवून द्यावा असा हेतू तर नाही ना, असा सवाल उमेश पाटलांनी विचारलाय. तसेच देशाचा शत्रू नीरव मोदींचीही याच भागात जमीन आहे असा आरोपही उमेश पाटील यांनी केला. अहमदनगरमध्ये निलेश लंकेंनी ईव्हीएम स्ट्रॉंग रूम संबंधी घेतलेल्या आक्षेपानंतर नाशिकमध्ये ठाकरे गट आक्रमक झालेत. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, नाशिकचे उमेदवार राजाभाऊ वाजे जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. ईव्हीएम मशीन ठेवलेला स्ट्रॉंग रूम परिसर मोबाईल जॅमर लावून सुरक्षित करण्याची मागणी ठाकरे गटाने केली आहे. पालघरच्या विक्रमगड लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या आधी पैसे वाटप करण्यात आल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. यावरून भाजप आणि मित्र पक्षाने पैशाने मतं विकत घेतल्याचा आरोप आमदार सुनील भुसारा यांनी केलाय. निवडणूक आयोग किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करून सखोल चौकशीची मागणी करणार असल्याचंही भुसारा म्हणाले. राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांनी सहकुटुंब श्री क्षेत्र महाबळेश्वराचं दर्शन घेतलं. तसंच त्यांनी अभिषेक करून पूजा केली. राज्यपाल हे सध्या सहकुटुंब पाच दिवसांच्या महाबळेश्वर दौऱ्यावर आहेत. त्यांनी पंचगंगा मंदिर दर्शन घेऊन कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री या नदीच्या उगमस्थानास भेट दिली. मुंबई महापालिकेच्या आदेशानुसार दादर टिळक पुलावरील अनधिकृत होर्डिंग्ज काढण्यास सुरुवात झाली आहे. दादर पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या टिळक पुलावर अजूनही काही होर्डिंग्ज आहेत आणि आता हे काढण्यास सुरुवात केलेली आहे. हे होर्डिंग्ज घाटकोपर दुर्घटनेत पडलेल्या एनजीओ कंपनीचे आहेत. मुंबईच्या माजी महापौर श्रद्धा जाधव यांनी दादर आणि मुंबईच्या रेल्वे स्थानकावरील खाद्यपदार्थांचे स्टॉल पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी दादरच्या रेल्वे स्थानकाच्या प्रबंधकांची भेट घेतली आणि रेल्वे प्रशासनाला याबाबत निवेदन दिलं.
महारेरानं वीस हजार रिअल इस्टेट एजंट्सची नोंदणी स्थगित केली आहे. सक्षमता प्रमाणपत्र नसलेल्या एजंट्सवर महारेरानं कारवाईचा बडगा उगारलाय. परीक्षा देऊन मिळवलेलं प्रमाणपत्र संकेतस्थळावर नोंदवणं महारेरानं एजंटसाठी बंधनकारक केलंय. ते प्रमाणपत्र नसेल तर अशा रिअल इस्टेट एजंटना व्यवसाय बंद करण्यावर बंदी असणार आहे. व्यवसाय करण्यावर बंदी असणार आहे. पुणे रेल्वे स्थानकात एक मनोरुग्ण चक्क पुलावर चढला. रेल्वेच्या अतिउच्च दाबांच्या तारांमुळे त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. मात्र रेल्वे कर्मचाऱ्यांनी अत्यंत शिताफीनं या मनोरुग्णाला पकडलं आणि त्याला सुखरूप खाली उतरवलं. अहमदनगर येथे एका मल्टीस्टेट बँकेकडून ठेवीदारांना गंडा घातल्याचा प्रकार घडलाय. एकशे तेरा ठेवीदारांची पाच कोटी चौऱ्याहत्तर लाखांची फसवणूक झाली आहे. नगर जिल्ह्यातील तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक झालेल्यांनी तक्रार दिली आहे. सात संचालकांसह अध्यक्षांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जळगावमध्ये झालेल्या गँगवारमध्ये खून झाल्याच्या प्रकरणात मयताच्या नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असा पवित्रा संतप्त कुटुंबीय आणि नागरिकांनी घेतलाय. मे महिन्यात राज्यातील विविध शहरांमध्ये शून्य सावली दिवस राहणार असल्याची माहिती खगोल अभ्यासकांनी दिली आहे. त्यानुसार अकोलेकरांनी शून्य सावली दिवस अनुभवला. अकोल्यामध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. अकोल्यामध्ये चव्वेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. गेल्या आठवड्यात जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे तापमानात मोठी घट झाली होती. मात्र आता पाऊस नसल्याने जिल्ह्यात पुन्हा तापमानात वाढ होताना दिसून येते. अमरावतीमध्ये राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांना पुन्हा सिबिल स्कोअरची सक्ती केली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर सहाशे पन्नास नसेल अशा शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यात अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या वर्षीच्या हंगामात बँकांना फटकारलं होतं. मात्र यावेळी पुन्हा बँकांनी फडणवीसांचे आदेश धुडकावल्याचं चित्र आहे. मुंबईच्या जी दक्षिण विभागात आज पाणीपुरवठा बंद राहणार आहे. महालक्ष्मी रेसकोर्स आवारातील बटरफ्लाय वॉलची दुरुस्ती करण्यासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे बीडीडी चाळ, डिलाईल मार्ग, करी रोड आणि लोअर परळ भागात पाणी येणार नाहीये. हिंगोली जिल्ह्याला पाणी टंचाईच्या तीव्र झळा सोसाव्या लागत आहेत. कळमनुरी तालुक्यातील इसापूर धारण परिसरात थेंब थेंब पाणी साचल्याची वेळ आली आहे. जलवाहिनीवरील वॉलमधून जे पाणी गळतंय ते पाणी ग्रामस्थ ताटकळत त्यांना उभं राहून हंड्यामध्ये भरताना दिसत आहेत.
जालना जिल्ह्यात यंदा भीषण पाणीटंचाई आहे. अल्प पाऊस झाल्यानं नदी नाल्यांसह सर्वच प्रकल्प कोरडे ठाक पडलेत. जिल्ह्यातील चौसष्ट प्रकल्पांपैकी केवळ दोन प्रकल्पात शून्य पूर्णांक एकोणनव्वद टक्के पाणीसाठा उरलाय. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये. चार किलोमीटरवरून दुचाकीवर पाणी न्यावं लागतंय. जालना जिल्ह्यातील फळबाग पाण्याअभावी संकटात सापडलेल्या आहेत. पाण्याअभावी लालवाडी शिवारातील मोसंबीची बाग करपून गेली आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी हतबल झालाय. सांगलीच्या मिरजमध्ये पाणी निचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. ड्रेनेज पाणी नागरिकांच्या घरात घुसत असल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट मिरज महापालिका कार्यालयावर हल्लाबोल केला. संतप्त नागरिकांनी पालिकेच्या दारात ड्रेनेज पाणी ओतलंय. सांगली शहरासह परिसरात मान्सून पूर्व पावसानं दमदार हजेरी लावली. उकाड्याने सांगलीकर हैराण झाले होते. या पावसामुळे हवेत मोठा गारवा निर्माण होऊन सांगलीकरांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. मात्र अचानक पडलेल्या पावसामुळे सर्वसामान्य नागरिकांची तारांबळ उडाली. सिंधुदुर्गात ओरोस, सावंतवाडी, कुडाळ आणि वेंगुर्ले भागात वादळी वाऱ्यासह पावसानं थैमान घातलं. ओरोसमध्ये चक्रीवादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली. या वादळात एक पानटपरी उडून गेली तर काही भागात विजेचे खांब पडले. रस्त्यावर झाडं उन्मळून पडली.